फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचारमंचच्या वतीने कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नाशिकच्या मनमाडमध्ये दंगामुक्त महाराष्ट्राचे शिवव्याख्याते शेख सुभान अली यांचे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील फुले शाहू आंबेडकर विचारसरणीचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे अनिल निकाळे, कामगार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे कॉम्रेड रामदास पगारे, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे शरद बहोत आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे मुश्ताक शेख यांचा शाल व कुळवाडी भूषण सन्मान चिन्ह शिवव्याख्याते शेख सुभान अली यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिमांचे शत्रू होते असा खोटा इतिहास आपल्याला सांगितला जातो आणि या जोरावर राज्यात देशात हिंदू मुस्लिम दंगली पेटवण्याचे काम सध्याचे राजकारणी करत आहेत.
मांडलिक फारसीचा त्यांना आपल्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या बाबांना एका रस्त्यावर पकडून दिलं होतं.
जर छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिमांचे शत्रू असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक प्रमुख खात्यांच्या महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या ह्या मुस्लिम सरदारांकडे कशा होत्या, या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे, असे स्पष्ट मत दंगामुक्त महाराष्ट्राचे शिवव्याख्याते शेख सुभान अली यांनी यावेळी व्यक्त केले.
तत्कालीन समाजाला. पण तुम्हाला हे सांगतो मी की छत्रपती संभाजी महाराजांना अंबा घाटातून कोणी रस्ता दाखवला? शिर्के मोगलाकडे गेले होते. ते त्यांच्या गटातच नव्हते, त्यांच्या पक्षातच नव्हते. छत्रपती संभाजी महाराजांना धोका करण्यासाठी, गद्दारी करण्यासाठी करणारे जे लोक होते समजून घ्या, ते दोन सरदार आले होते मोगलाकडून, मुकर्रब खान आणि Nizam Shaikh.
Awaaz N News Marathi, Manmad.
हा निजाम शेख वसमतचा आहे. अण्णाजी पंत ज्याला शिवाय संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं, त्याचे वडील कुलकर्णी होते वसमत येथे. अण्णाजी पंत कुलकर्णी होता संगमेश्वर येथे. आता अण्णाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं हे त्याच्या वंशजांना फार जिवारी लागलं. आता ते सुडानं पेटले. मग त्यांनी काय केलं, अण्णाजी पंत यांचा पुतण्या राघोजी पंत हा औरंगजेबाकड पाच हजारी मनसबदार होता. त्यासोबत निजाम शेख, मुकर्रब खान अंबा घाटातून त्यांना रस्ता दाखवणारा हा राघोजी पंत होता. त्याचं पात्र छावामध्ये दाखवलं नाही, हे घराघरामध्ये भांडणं लावून टाकले यांनी. म्हणजे मुस्लिम द्वेष झाला, आंबेडकरी समाजाचा द्वेष झाला, आता ते छत्रपती घराण्याचाही द्वेष करतायत आणि मराठा समाजाला स्वतः आपल्या समाजामध्ये द्वेष करायला शिकवत आहेत. तर त्यामध्ये दुसरा अण्णाजी पंताचा जो भाऊ होता बापूजी पंत, त्याचं पोरग, त्याचं नाव अण्णाजी पंत, तो रंगनाथ स्वामीच्या माध्यमातून बातम्या पुरवायचा त्यांना आणि अशा पद्धतीनं षडयंत्र करून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजाला पकडलं. छत्रपती संभाजी महाराजाला पकडल्यानंतर तीन लोकांना वतनदाऱ्या भेटल्या. त्यामध्ये राघोजी पंत एक होता, त्यामध्ये अण्णाजी पंत कोण, अण्णाजी पंताच्या भावाचा मुलगा तो एक, आणि तिसरा रंगनाथ स्वामी यांना अकरा गावाची वतनदारी मिळालेली होती. हे लपून तुम्ही घराघरामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत आहात. फक्त छावा पिक्चरचं एक संदर्भ मी तुम्हाला देतो, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा हा जो पिक्चर त्यांनी निर्माण केला त्याचा उद्देश हा होता की औरंगजेबाला क्रूर दाखवून, आता औरंगजेब नाही, मुघल नाही, पण हे महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाकडून बदला घ्यायचा, भारतातील मुस्लिम समाजाकडून बदला घ्यायचा. अरे औरंगजेबानं संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांना शिक्षा जी झाली त्याचं सगळ्यात जास्त दुःख या महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना आहे. त्याचं कारण सांगतो, त्या पिक्चर मध्ये जेव्हा संभाजी महाराज बुऱ्हाणपूर येथे आक्रमण करतात तेव्हा तो मुघलांचा प्रदेश आहे, मुघलांच्या प्रदेशाचा हा बुऱ्हाणपूर आहे. त्या बुऱ्हाणपूरमध्ये तुम्ही जेव्हा सीन पाहता की मराठे जे सैनिक आहेत आणि मुघल सैनिक आहेत ते एक दुसऱ्या विरुद्ध संघर्ष करत आहेत, रक्ताचा सडा पडत आहेत, तेथे प्रेत पडत आहेत. तेथे एक चार वर्षाचा लहान मुस्लिम मुलगा आहे, त्या सीन मध्ये त्याच्या डोक्यावर हिरवी पगडी आहे आणि तो मुलगा म्हणतोय अम्मी अम्मी अम्मी. संभाजी महाराजांच्या कानावर पडते की अम्मी अम्मी, हा लहान मुलगा कोणता बोलतोय? बघता एक लहान मुलगा दिसतोय, त्याच्या डोक्यावर हिरवी पगडी आहे आणि तो म्हणतोय अम्मी अम्मी अम्मी. छत्रपती संभाजी महाराज वेगाने त्या मुलाकडे जातात, मुघलांचे सैनिक अंगावर येतात, त्यांनी ढालीने परतून लावतात, त्या मुलाला जवळ घेतात आणि छातीला लावतात, त्याला संरक्षण देतात आणि शोधतात कोणती महिला याला शोधते का. मग एक महिला मुस्लिम बघत असते आणि म्हणते मेरे बच्चे को बचाओ, मेरे बच्चे को बचाओ. छत्रपती संभाजी महाराज बघतात, त्या मुलाला त्या आईला घेऊन जाऊन देतात आणि मोगलाचे सैनिक पुन्हा अंगावर त्यांना मारायला येतात, ते तलवारीने परतून लावतात, ढालीने परतून लावतात आणि हा मुलगा त्या मातेच्या हातात देतात. ती माता आपल्या मुलाला पाहते, आपल्या छातीला लावते, कुरवाळते, रडत असते. संभाजी महाराज विसरून जातात ते युद्धामध्ये आहे, ते बघत असतात आईचं प्रेम त्या मुलाशी काय आहे.